नमस्कार. आता ऐश्वर्या सारंगला खूप काही बोलते. त्याला म्हणते, आता तुझी तीच लायकी आहे, तू भीक मागायला जा, कारण तू एक गेम चांगला खेळू शकत नाहीस. आपल्या नाकावर टिचून ते जानकी ऋषिकेश जिंकले, आता आपल्यावर तीच वेळ येणार आहे. एखादं वाडगं घे आणि जाऊन मुळशीच्या नाक्यावर बसून भीक माग. तुझ्यामुळे आज मी स्पर्धा हरली आहे. तुला नीट गाडीवर बसता येत नव्हतं का? तेव्हा लगेच सारंग म्हणतो, ऐश्वर्या मी गाडीवर नीटच बसलो होतो, मी पडलो गाडीवरनं, पण तुम्हाला एवढं कळलं नाही, वजन हलकं झालं, तुम्ही गाडी ओढून घेऊन गेलात पुढे. हाका मारतोय मी, ऐश्वर्या थांबा, जानकी वहिनी हाका मारते, पण तुमचं काही लक्षच नाही. आजची स्पर्धा ऐश्वर्या फक्त आणि फक्त आपण तुमच्यामुळे हरलो आहोत. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, माझ्यावर आवाज चढून बोलू नका सारंग. आता सारंगच्या तळपायाच्या आग मस्तकात जाते, कारण ऐश्वर्याने सारंगचा खूपच अपमान केलेला असतो. तो अपमान तो सगळा सहन करतो आणि आता शेवटी त्याचा संयम सुटतो आणि तो ऐश्वर्याच्या सनसनीत तीन चार कानाखाली वाजवतो. आता मात्र ऐश्वर्या हादरते. सारंग म्हणतो, तुमची हिंमत कशी झाली या स्पर्धा हरलेल्याला मला जबाबदार धरण्याची? अहो हे सगळं तुमच्यामुळे झालं आहे. तुम्ही जर मागे बघितलं असत ना तर आपण स्पर्धा जिंकलो असतो, पण नाही, तुम्हाला अति हौस उठलेली स्पर्धा जिंकण्याची, आपटलात ना शेवटी तोंडावर. तेव्हा ऐश्वर्या रागाने तिथून निघून जाते. तिथे सौमित्र येतो आणि नंतर सारंगशी बोलत असतो. सारंग म्हणतो, दादा आज ना आम्ही फक्त या ऐश्वर्यामुळे हरलो आहोत. सौमित्र म्हणतो, हो ऐश्वर्यामुळेच. जर तू हाका मारत होतास तर तिने मागे वळून बघायला पाहिजे होतं, पण नाही बघितलं. आणि एवढंच सोड, तू एवढा गाडीवरनं पडलास, तुझ्या पायाला लागलं, रक्त येत होतं, तरीसुद्धा ती ऐश्वर्याने येऊन तुला उचललं नाही. म्हणजे बघ यावरून तुझ्यावर तिचं किती प्रेम आहे. अरे वेळीच जागा हो. अरे सारंग, ती ऐश्वर्या फक्त तुझा वापर करते, तिचं अजिबात तुझ्यावर प्रेम नाहीये, हे लक्षात घे. कारण स्पर्धा हरली तेव्हा तिने काय रिॲक्ट केलं तिने बघितलं ना, सगळा ब्लेम तुझ्यावर टाकला. एवढंच काय तर तुझ्याशी ती भांडली, तुला ढकलून दिलं, तुझ्याशी कशी वागली यावरून विचार कर, ऐश्वर्या तुझ्यासाठी योग्य आहे का ते नाही. असं म्हणून सौमित्र निघून जातो आणि सारंग म्हणतो, सौमित्र दादा बोलतोय ते बरोबर आहे. सारंग वेळीच जागा हो आणि आता मी जागा होणार आहे, कारण ऐश्वर्यासारखी मुलगी माझ्या आयुष्यात नको. ती माझ्या आयुष्यात पूर्णपणे माझ्या आयुष्याची वाट लावणार. त्यांना आता वेळीच आवरलं पाहिजे, माझ्या आयुष्यातून त्यांना आता मुक्त केलं पाहिजे. म्हणून सारंग हा आता ऐश्वर्याला डिवोर्स देण्याचं ठरवतो आणि ऐश्वर्याच्या समोर येतो आणि डिवोर्स पेपर घेऊन येतो आणि ऐश्वर्याच्या तोंडावर फेकतो आणि म्हणतो, मला गरज नाही तुमची, हे डिवोर्स पेपर मी सह्या केल्या आहेत, तुम्ही सह्या करा आणि मला या नात्यातून मुक्त करा, मला तुमच्यासोबत अजिबात राहायचं नाही आहे. तेव्हा लगेच ऐश्वर्याला मोठा धक्काच बसतो. ऐश्वर्या मनात म्हणते, मी जर याला डिवोर्स दिला तर मला या रणदिव्यांची वाट कशी लावता येणार, काय करू मी आता? या मूर्खाला तर कोणीतरी भरवलं आहे, म्हणूनच या मूर्खाने एवढं मोठं पाऊल उचललं. आता याला कसं समजावू मी, काहीतरी केलं पाहिजे. तर आता ऐश्वर्या सारंगला डिवोर्स देईल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.